नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपलं लाडके चॅनल डबल अकॅडमी पुणेमध्ये. या ठिकाणी आज जी येणारी टी टी ई टी भरती याची जी जाहिरात येणार आहे, या जाहिरातसाठी आपण जर सज्ज असाल तर आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत, कोणत्या गोष्टीची आपल्याला गरज आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी काय करणार आहे, पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ एकन एक सेकंदाचा या ठिकाणी पाहायचा आहे, जेणेकरून नंतर तुम्हाला वेळेवर जी गडबड तुमची होणार आहे ती गडबड होणार नाही. तुमच्याकडे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत हे तुमच्या सर्व हजर त्या ठिकाणी राहतील, कारण की वेळेवर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स तुम्ही काय करू शकत नाही, आणू शकत नाही. आणि जर तुम्ही डॉक्युमेंट्स वेळेवर आणले नाही तर मग या ठिकाणी तुमचं काय होणार, नुकसान होऊ शकत नाही, तुमची धावपळ होईल आणि त्याचा असर हा तुमच्या अभ्यासावर आणि तुमच्या इतर गोष्टीवर त्या ठिकाणी पडणार आहे. तर त्या ठिकाणी सुरू करूया आपण कोणकोणते कागदांची या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे यादीची या ठिकाणी दिलेली आहे. ही यादी आपण डाउनलोड करायची आहे. डाउनलोड करायची असेल तर मी ही फाईल तुम्हाला at the rate double academy आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर टाकून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही यादी डाउनलोड करता येईल. किंवा तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट संबंधी कोणताही तुमचा प्रश्न असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर पाठवायचा आहे. तसंच आपल्याकडे T E T T E T paper एक आणि टी ई टी पेपर दोन याच्या दोन्ही विषयाच्या नोट्स, शॉर्ट नोट्स तयार केलेल्या आहेत, ज्या नोट्स तुम्ही घरपोच मागवून त्यांचा अभ्याससुद्धा करू शकता. तर या ठिकाणी ज्या लोकांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला पुढचं काही अपडेट असेल ते तुम्हाला अपडेट मिळून जाईल. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती प्रत्येक व्यक्तीकडे आणि प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे, तिचं नाव आहे की तुमच्याकडे दहावीची किंवा बारावीची बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कलिस्ट असणं आवश्यक आहे. तसं तर तुमच्याकडे मार्कलिस्ट असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे मार्कलिस्ट नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, मात्र बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे टी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे. नंतर तुम्ही जर डिग्री झाले असाल तर तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. जर तुम्ही पी जी झाले असाल तर तुमच्याकडे पी जीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, ह्या काही बेसिक गोष्टी आहेत जे शिक्षण तुमचं. आणि फॉर्म भरताना मी नेहमी तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं जेवढं जास्तीत जास्त शिक्षण झालेलं आहे तेवढं शिक्षण त्या ठिकाणी टाकायचं. त्याचं कारण काय, जर शिक्षण दोघांचं सारखं झालं, सारखे मार्क असेल तर मग ज्याचं शिक्षण जास्त आहे किंवा ज्याचं वय जास्त आहे त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. नंतर या ठिकाणी तुम्हाला जन्म दाखल्याची गरज आहे, पण हे जन्म दाखल्याची गरज कधी आहे? फॉर्म भरताना या ठिकाणी तुम्हाला जन्म दाखल्याची गरज नाही, मात्र ज्यावेळेस जर तुमच्या टी सीवर जन्माचं गाव नसेल, काय नसेल, जन्माचं गाव नसेल तर जन्म दाखल्याची गरज आहे. किंवा काही जणांना वाटतं की त्यांचं वय अजून कमी आहे मात्र बाहेर जास्त दाखवलेलं आहे, तर असे लोकंसुद्धा जन्म दाखल्यानुसार तुमचं वय चेंज करू शकतात.
नंतर तुमच्याकडे जर जातीचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही कास्टचा फायदा घेत असाल तर तुमच्याकडे जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा फायदा घ्यायचा नाही तर मग तो दाखला नसला तरी चालतं. आणि तुमच्याकडे जर कास्ट व्हॅलिडिटी असेल, हे ऑप्शनल आहे, जर असेल तर यस म्हणायचं आणि नसेल तर तुम्हाला नो म्हणायचं आहे. काही प्रॉब्लेम नाही, पण पॉसिबल असेल तर कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही काढून ठेवू शकता. जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असाल तर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, किंवा जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि तुमच्याकडे या ठिकाणी M S C I T किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर या ठिकाणी बी एड झालेले असाल तर बी एडचं सर्टिफिकेट, सॉरी पहिले डी एड, डी एड असाल तर डी एडचं पास, त्याची मार्कलिस्ट आणि त्याची सर्टिफिकेट, बी एड पास झाले असाल तर त्या बी एडचं मार्कलिस्ट आणि त्याचं सर्टिफिकेट, आणि एम एड झाले असाल तर त्या एम एडचं या ठिकाणी मार्कलिस्ट आणि सर्टिफिकेट या ठिकाणी तुमच्याकडे काय हजर असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. तर इतर अजूनही आपल्याला डॉक्युमेंट्स पाहायचे आहेत, मात्र हे डॉक्युमेंट्स पाहण्याच्या अगोदर डबल अकॅडमीच्या कोणकोणत्या नोट्स अवेलेबल आहेत त्याची तुम्हाला माहिती सांगू इच्छितो. जी के आहे, मराठी, गणित, विज्ञानच्या नोट्स आणि एम सी क्यू, बालमानसशास्त्र नोट्स आणि एम सी क्यू, सामाजिक शास्त्र नोट्स आणि M C Q, English topic wise question, Marathi topic wise question, English notes आणि परिसर अभ्यास याच्या नोट्स, तसंच सामाजिक शास्त्राच्या नोट्स अवेलेबल आहेत, मानसशास्त्राच्या सुद्धा नोट्स आहेत, सामाजिक शास्त्राच्या सुद्धा नोट्स आणि वन लाईनर त्या ठिकाणी आहेत. तर याच्यासोबत तुम्हाला या परीक्षेच्या तयारीसाठी टी ई टी आणि टेट दोन हजार चोवीस तुम्हाला एकदाच क्रॅक करायचे आहे. ही क्रॅक करण्यासाठी तुम्हाला आपली ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. काय आहे? ऑनलाईन बॅचसुद्धा सुरू आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास आहेत, प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, प्लस टेस्ट सिरीज आहेत, प्लस ई बुक आहेत, प्लस हे व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता, व्हिडिओ तुम्ही कम्प्युटरवर पाहू शकता, तुम्ही हे व्हिडिओ कम्प्युटरवर सुद्धा पाहू शकता, ती सुद्धा सुविधा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आयफोनवर सुद्धा पाहू शकता. अशा सगळ्या गोष्टी तुमच्याकडे दिलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी पेपर वन, पेपर टू या दोन्ही पेपरसाठी तुम्हाला सेपरेट बॅचेस लावायची गरज नाही. एकाच बॅचच्या फीमध्ये तुम्हाला दोन्ही बॅचेस त्या ठिकाणी काय पाहायला मिळणार आहे. काय आहे? एका बॅचच्या फीमध्ये तुम्हाला दोन्ही बॅचेस पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. बॅचसाठी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे या नंबरवर संपर्क करायचा आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. आपली पूर्ण टीम आहे आणि या ठिकाणी तुम्हाला त्याच्यावर मार्क्ससुद्धा भरपूर मिळवायचे आहेत, एकाच प्रयत्नात पास व्हायचं आहे. आता पुढचा जो तुमचा प्रश्न आहे, जर तुम्ही या ठिकाणी अंशकालीन असाल तर तुमच्याकडे अंशकालीनचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर तुम्ही खेळाडू असाल तर खेळाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला डोमेसाईल किंवा रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्रासाठी आवश्यक आहे.
ठीक आहे. जर या ठिकाणी तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनल, तुम्ही जर ओ बी सी असाल, तुम्ही एस बी सी असाल, तुम्ही व्ही जे असाल, एन टी ए असाल, N T B, N T C, N T D, तुम्ही यापैकी कोणत्याही कॅटेगरीचे असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. काय आहे? नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तसंच तुम्ही या ठिकाणी महिला आहेत, जर धरणग्रस्त असाल तर धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्त, लहान कुटुंब असेल तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, माजी सैनिक असाल माजी सैनिक, अंशकालीन असेल तर अंशकालीन. आणि तुमचं जर लग्न झालं असेल तर या ठिकाणी तुमचं लग्न झाल्याचं प्रमाणपत्र किंवा तुम्हाला गॅझेट पाहिजेत, कारण की तुमचं लग्नापूर्वीचं नाव टी सीवर असतं आणि लग्नानंतरचं तुमच्याकडे आधार कार्ड असतं. तर अशामध्ये तुमचा बदल झाल्यामुळे तुम्हाला ते गॅझेट असणं आवश्यक आहे. परीक्षेचं फॉर्म भरताना किंवा पेपरला जाताना तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आणि गॅझेट या दोन्ही गोष्टी तुम्ही काय करायचं आहे, काढून टाकायचं आहे. त्याच्याशिवाय तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण संपूर्ण डॉक्युमेंट्सची लिस्ट पाहिलेली आहे, त्यातलं एकही डॉक्युमेंट्स आपण सोडलेला नाही. तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी काही डाऊट्स असेल तर तुम्ही मला कॉल करून माहिती विचारू शकता. तसंच आपली बॅच जॉईन करण्यासाठी डबल OOAcademy Pune नावाचं आपलं ॲप आहे, जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण माहिती बघू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो आपण थांबणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.